शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे बघा, 68 दिवसाचा प्लॉट. किती? 68 दिवसाचा प्लॉट. उंची बघा, उंची. कांडी लागवड आहे. खाली बघा, कांडी लागवड आहे. या प्लॉटची डेव्हलपमेंट बरोबर 68 दिवसात एवढे आले. थांबा, आपण उंची बी मापू. इकडे बघा.
5.5 6.
6 फुटाची उंची. हे बघा, जेट्याची फुटव्याची उंची सांगा.
4.5 5.
4.5 5, 5 फुटाची फुटव्यांची उंची. इकडे बघा, चला दोन सरीतलं अंतर.
5.5.
5.5 फुटाचं दोन सरीतलं अंतर. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आपला 100 टन टार्गेटचा प्लॉट आहे. किती? 100 प्लस टार्गेटचा प्लॉट आहे. त्या पद्धतीने या प्लॉटची ग्रोथ चालू आहे. याला आत्ता बरोबर हा पार्ट नंबर 3 आहे. या पार्ट नंबर 3 मध्ये आपण दिलेले फर्टिगेशनचे जे डोसेस आहे, एक फर्टिगेशनचं डोस, एक आळवणीचं शेड्यूल आणि बरोबर 82 दिवसात आपण प्लॉट भरणीला घेणार आहे. किती? 82 दिवसात प्लॉट भरणीला घेणार आहे. आणि भरणीचा डोस सहित या प्लॉटला व्हिडिओ येणार आहे आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर. पूर्णपणे तुम्हाला व्हिडिओ ऐकायला मिळेल. 4 मिनिटाचा व्हिडिओ आहे. या 4 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये टाकलेली रासायनिक खतं, कोणती आळवणी केली, कोणती फवारणी केली आणि आत्ता भरणीला आपण 82 दिवसात कोणती खतं घेणार आहे हे सुद्धा शेड्यूल आपण देणार आहे. त्याच्यामुळं आपला यूट्यूबच्या चॅनलवरचं हा व्हिडिओ ऐकायला अजिबात विसरू नका.